पूर्णाकृती पुतळा व स्मारक अनावरण प्रथम पुण्यस्मरणा निमित्त या ठिकाणी डॉक्टर असोसिएशन नायगावतर्फे मोफत आरोग्य सेवा तपासणी शिबिर या ठिकाणी मागील दिनांक सोळा ऑगस्ट पासून या ठिकाणी. यानंतर मी डॉक्टर प्रकाश गायकवाड यांना विनंती की त्यांनी माजी सभापती संजयजी अप्पा.
पाटील, बळवंतराव पाटील, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले माजी शिक्षण सभापती संजय बेळगे, तसेच या कार्यक्रमाला उपस्थित असलेले भगवानराव लंगडापुरे आणि ज्यांनी आठ दिवसापासून डॉक्टर असोसिएशनच्या वतीनं हे कार्यक्रम राबवलेले सर्व डॉक्टर मंडळी, पत्रकार बांधव, या ठिकाणी नेहमी हनुमंतराव पाटील आमच्या इथं.
सर्व काँग्रेस काय संपत्ती काय असं वाटलं होतं. काम करण्याची क्षमता आहे आणि त्यासाठी मला.
श्रीनिवासजी पाटील चव्हाण, भगवानरावजी लंगडापुरे, डॉक्टर मधुकर राठोड, पंकज चव्हाण, डॉक्टर शेख, या व्यासपीठावर उपस्थित असलेले डॉक्टर खंडगावकर साहेब, गुलाबरावजी वडजे, माननीय रमेश पाटील शिंदे, बालाजी देसाई, संजयजी मामिडवार, जे विधान परिषद आणि विधानसभेचे जे सदस्य राहिले आणि जिल्ह्याच्या राजकारणामध्ये ज्यांनी सहकारी बँकेचे उपाध्यक्ष माननीय हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर, माननीय मुंबई मार्केटिंग फेडरेशनचे खूप कमी आहे, कारण अडीअडचणीच्या काळात कोणताही हेवा देवा किंतु परंतु न बघता डॉक्टर असोसिएशननं वेळोवेळी त्यांचे कार्य, त्यांचं कर्तृत्व दाखवून दिलेलं आहे. मागे आता श्रीनिवास काकांनी सांगितलं की एक उदाहरण, होटाळ्याजवळ एक गाडी उलटली होती आणि शंभर दीडशे पेशंट त्या ठिकाणी आले होते, पण किंतु परंतु कोणताही हावभाव न विचार करता डॉक्टर असोसिएशननं अत्यंत चांगल्या प्रकारचं कार्य तत्परता दाखवली आणि बे-, बऱ्याच पेशंटचे जीव वाचवण्याचं काम डॉक्टर असोसिएशननं केलेलं आहे. खरं तर आज आपण बघतो आरोग्याच्या सुविधाच्या दृष्टीने मागे मी आपल्याला सर्वांना सांगितलेलं आणि उल्लेखही आहे की स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेबांनी ज्या काही डॉक्टरनी नवीन दवाखाना टाकला त्या उद्घाटन प्रसंगी वेळोवेळी त्यांचं एक मनोगत व्यक्त करून दाखवलेलं आहे की नायगावमध्ये आपल्या या ठिकाणी एक सुपर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल या ठिकाणी असणं गरजेचं आहे. त्या दोन चार डॉक्टरांनी त्याचा पुढाकार घ्यावा आणि एक सुपर मल्टी भार व्यक्त करतो आणि आपल्या हातून असेच कार्य पुढे चालू राहील एवढी या ठिकाणी आपल्याला सदिच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विविध कार्यक्रम सर्व साहेबांचे चाहते असतील, सर्व त्यांना जे मानणारे सर्वजण आहेत, त्यांनी विविध कार्यक्रम या ठिकाणी उपक्रम हात हाती घेतलेला आहे. त्याच्यामध्ये सर्वप्रथम एक उल्लेखनीय आपल्याला म्हणजे एक आहे म्हणजे एक नायगाव डॉक्टर असोसिएशन, सर्वांनी डॉ सर्व नायगावच्या डॉक्टरांनी मिळून साहेबांचे खूप त्यांच्यासोबत सर्वांसोबत चांगले संबंध होते आणि वैयक्तिक संबंध असल्यामुळे सर्वांच्या विचारातून नायगावमध्ये एक आरोग्य शिबिर या ठिकाणी त्यांनी आयोजित केलेलं आहे. जवळपास मी पाहतो आहे पाच ते सहा दिवस झालं रोज आपले नायगावमधील सर्व डॉक्टर यांनी स्वतःचा दवाखाना सोडून या ठिकाणी एकत्र येत आहेत. त्यांच्या वेळेला वेळ देऊन ते सर्व एकत्र येत आहेत आणि विविध उपक्रम त्यांच्या हातून या ठिकाणी नायगावमध्ये लोकांची सेवा, या लोकांची सेवेचा उपक्रम या ठिकाणी नायगाव नायगावमधील डॉक्टरांनी सर्वांनी हाती घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आज तुम्ही बघितलं, आज सर्व मोठा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला, रक्तदान शिबिर या ठिकाणी पार पडलं, मागे डोळ्याचं शिबिर होतं, डोळे तपासणीचं होतं, परत आपलं अनेक आरोग्य शिबिर या ठिकाणी झाले झालेलं आहे. परत वडजे साहेबाच्या या ठिकाणी वडजे साहेबाच्या दवाखान्यामध्ये या ठिकाणी मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडला, शिबिर घेण्यात आलं. असे विविध उपक्रम साहेबांच्या आठवणी प्रित्यर्थ या सर्वांनी एक सेवा भावनेतून हे सर्व उपक्रम या ठिकाणी हाती घेतलेला आहे आणि सर्वांची सेवा म्हणून या ठिकाणी कुठेतरी एक पुष्पांजली या ठिकाणी त्यांनी अर्पण केलेली आहे. म्हणून सर्वांनी मिळून आम्ही असन किंवा नायगावमधील नांदेड जिल्ह्यातील सर्वांचे साहेबांचे सर्व विचाराचे जे माणसं आहेत, जे सर्व विविध पक्षातील, विविध काँग्रेस पक्षातील व सर्व इतर पक्षातील सुद्धा सर्वांना या ठिकाणी सव्वीस तारखेला साहेबांचा पूर्ण पूर्णाकृती पुतळा व तसेच बळवंतरावजी पाटील चव्हाण यांच्याही पूर्णाकृती पुतळ्याचे या ठिकाणी सव्वीस तारखेला अनावरण होत आहे. त्यामुळे आपण आपणास मी चव्हाण परिवाराच्या वतीने व सर्व नायगावकरांच्या वतीने नांदेड जिल्ह्यातील तमाम साहेबांच्या विचारांच्या लोकांच्या एक त्यांच्या वतीने मी या ठिकाणी आपणा सर्वांना विनय हेच आमंत्रण म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांना आवाहन करतो की सव्वीस तारखेला साहेबाच्या पुतळ्याच्या आणि अण्णांच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी आपणा सर्वांना उपस्थित राहायचं आहे. आणि.
स्वर्गीय आमदार चव्हाण साहेब अण्णा तसेच स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या जयंतीपासून ते पुण्यतिथीनिमित्त आम्ही नायगाव डॉक्टर असोसिएशनतर्फे सप्ताह शिबिर घेतलेलं आहे आणि त्या सप्ताह शि शिबिरात आम्ही प्रत्येक तज्ज्ञ डॉक्टरांच्या तपासणी आणि मोफत औषधे दिली आहे. त्याप्रमाणे आम्ही सोळा तारखेला खासदार वसंत रवींद्र रवींद्र पाटील चव्हाण यांच्या हस्ते डॉक्टर वडजे आणि डॉक्टर बिडवे साहेबांच्या दवाखान्यात प्रथमतः आम्ही सुरुवात केली. त्यापासून आमची जवळपास चोवीस तारखेपर्यंत आमचे सतत दररोज शिबिर ठेवले आहेत आणि आज शेवटचं शिबिर रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. आणि तसेच आम्ही सोळा ऑगस्टला जवळपास चारशे पन्नास रुग्ण उपचार केले आहेत आणि त्यांना मोफत औषध दिले आहेत. सतरा ऑगस्टला डॉक्टर माने डोळ्यांचा दवाखाना यांच्याकडे जवळपास दोनशेच्या वर रुग्णांची डोळा तपासणी केली आहे. अठरा ऑगस्टला डॉक्टर शारिक नवजीवन बाल रुग्णालय यांच्याकडे एकशे ऐंशी बालकांची तपासणी झाली आहे. एकोणीस August doctor Khan orthopaedic surgeon यांच्याकडे जवळपास चारशे साठ रुग्णांची तपासणी, त्यांना पूर्णतः मोफत औषध आणि त्यांच्याकडे हाड तपासणी, ठिसूळ ठिसूळता तपासणी हाडाची मोफत केलेली आहे. तसेच वीस ऑगस्टला अहमद हॉस्पिटलला डॉक्टर कंठेवाड आणि डॉक्टर सौ कंठेवाड मॅडम यांच्या हस्ते गायनिक शिबिर घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आयुर्वेद हॉस्पिटल डॉक्टर संतोष खंडगावकर आणि होमिओपॅथिक हॉस्पिटल डॉक्टर प्यादेकर आणि डॉक्टर प्रभाकर गायकवाड यांच्या दवाखान्यात झालेला आहे. तसेच जवळपास सुवर्णप्राशन विधी लहान मुलांना सुवर्ण पाजणे हे डॉक्टर मंजुषा चव्हाण यांनी लिटल स्टेप स्कूलमध्ये घेतलेलं आहे. आणि आज शेवटचा रक्तदान शिबिर आम्ही साजरा करत आहोत आणि जवळपास मला वाटते अठराशेच्या वरच्या पेशंट आम्ही तपासले आहेत आणि त्यांना मोफत औषध दिलेले आहे.
या माध्यमातून काय सांगाल सर?
या माध्यमातून मला असं सांगायचं आहे की काही रुग्ण आजकाल पाहतोच आपण प पंचवीस ते तीस वयांच्या मुलांना हार्ट अटॅक होऊन पेशंट एक्सपायर होतात, पण त्यांना कोणता रोग आहे असे आधी माहीत नसते. ज्यावेळेस आम्ही शिबिरे घेतो त्यावेळेस ते डिटेक्ट होते की बाबा ह्या रोगाला रुग्णाला हार्ट अटॅकची शक्यता होऊ शकते किंवा याच्या हृदयात फाल्ट आहे, त्याच्यामुळे याच्यात गरीब लोकांचा फायदा होत आहे आणि अवेळी मृत्यू टळत आहेत.
सामाजिकचे सामाजिक समतेचे प्रणेते स्वर्गीय माजी आमदार बळवंतरावजी चव्हाण व तसेच नांदेड जिल्ह्याचे खासदार तथा नायगाव मतदारसंघाचे माजी आमदार खासदार वसंतराव पाटील चव्हाण यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरणाच्या निमित्त जयंती ते पुण्यतिथी असा आरोग्य सप्ताह डॉक्टर असोसिएशन नायगावतर्फे पाळण्यात आला. तथापि त्या कार्यक्रमाचे उद्घाटन सो सोळा ऑगस्ट एको दोन हजार पंचवीस रोजी श्री गुलाबराव डॉक्टर गुलाबराव वडजे व डॉक्टर बिडवे यांच्या हॉस्पिटलमध्ये माननीय खासदार रवींद्र वसंतराव चव्हाण यांच्या हस्ते शुभ हस्ते पार पडला. तदनंतर त्या ठिकाणी गरोदर मातेची व लहान मुलांची तपासणी झाली. त्या दरम्यान ज्या तपासणी दरम्यान सोनोग्राफी असेल अन्यथा रक्तलघवी तपासणी असेल ती पन्नास टक्के सवलतीच्या दरात देण्यात आली. आणि त्या त्या ठिकाणी सोनोग्राफी तज्ज्ञ डॉक्टर शंकपाळे साहेब यांचे सहकार्य लाभले व तसेच D M L T technical association नायगावचे सुद्धा सहकार्य लाभले. आणि सो आरोग्य सप्ताहाने सोळा तारखेला गरोदर माता व बालरोग झाल्यानंतर स सतरा तारखेला बालरोग शिब सतरा तारखेला डोळ्यांचे आजार डॉक्टर माने गजानन माने यांनी सुविधा दिली. अठरा तारखेला परत डॉक्टर शारेक यांच्या लहान मुलांचा तपासणी शिबिर घेण्यात आले. त्या ठिकाणी डॉक्टर वडजे यांनी सेवा दिली. एकोणीस तारखेला अस्थिरोग विभागाची तपासणी करण्यात आली. त्या ठिकाणी डॉक्टर खान यांनी व doctor Mayuresh Rampurkar neurosurgeon global hospital Nanded यांनी सेवा दिली. तसेच वीस तारखेला सर्जरी पोटाचे विकार व ऑपरेशन स्त्रीरोग वंध्यत्व निवारण यांचे शिबिर घेण्यात ते अमृत हॉस्पिटल येथे घेण्यात आले. त्या ठिकाणी डॉक्टर श्रीवसव कंठेवाड यांनी सेवा दिली. वीस तारखेला आयुर्वेदिक शिबिर घेण्यात आले. ते डॉक्टर संतोष खंडगावकर, डॉक्टर प्यादेकर, डॉक्टर आशिष मुनकर यांनी सेवा दिली. एकवीस तारखेला होमिओपॅथिक शिबिर ठेवण्यात आले. त्या ठिकाणी डॉक्टर श्रीवसव सावरखेडकर स दंपत्यांनी सेवा दिली. तसेच एकवीस तारखेला दातांची शिबिर ठेवण्यात आले. त्या ठिकाणी doctor Ansari, doctor Bhishma Jhunjare, doctor Rahul Pancha व डॉक्टर वानोळे या चौघांनी खूप चांगली सेवा दिली. त्यानंतर आज दिनांक तेवीस या रोजी भव्य रक्तदान शिबिर माझ्या हॉस्पिटलमध्ये ठेवण्यात आले. तर एकंदरीत या सप्ताह आरोग्य सप्ताहामध्ये जवळपास अठराशे ते एकोणीसशे रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली व मोफत औषधे देण्यात आली. तसेच तपासण्यासुद्धा पन्नास टक्के दौलतीमध्ये देण्यात आलेल्या आहेत. तरी डॉक्टर यांनी खूप मोठं क ग्रामीण भागामध्ये काम केलेलं आहे. स्वतः खासदार साहेबांनी मला या संदर्भामध्ये त्या प्रतिक्रिया दिली की तुमची प्रशंसा करण्यात आली आमच्या डॉक्टर्स यांची. व तसेच सव्वीस तारखेला सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रोज मंगळवार या या दिवशी म सामाजिक प्रणेते माननीय माजी आमदार बळवंतरावजी चव्हाण व नांदेड जिल्ह्याचे खासदार व नायगाव मत मतदारसंघाचे प्रथम आमदार माननीय वसंतरावजी पाटील चव्हाण यांच्या पूर्णाकृती सोहळ्याचे अनावरण कार्यक्रम कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी सर्व माझं एक चव्हाण परिवाराचे एक सदस्य नात्याने आवाहन करतो की प्रत्येकाने त्या दिवशी कार्यक्रमाला येऊन उपक्रम करावे ही विनंती.